तर खूप मनापासून स्वागत आहे आपल्या दोन मिनिटाच्या योगा सिरीजमध्ये. अगदी दोन नाही तर अडीच मिनिटात आपण शक्यतो आपला व्हिडिओ हा छोटासा मात्र महत्त्वपूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आजचा आहे स्पेशल व्हिडिओ हा श्वसन. काय आहे हे हा श्वसन आणि ते आपण बघणार आहोत. या ठिकाणी तुमच्या पायाची शक्ती वाढणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही स्वतःला रिलीज करणार आहे. स्वतःचा ताणतणाव, स्ट्रेस, तणाव, ज्या ज्या गोष्टी आपल्याला त्रास देत आहेत त्या अक्षरशः देऊन टाकायच्या आहेत श्वसनावाटे आणि हात म्हणायचंय. कसं आहे चला बघूया. पैकी समस्थितीत उभा राहायचं आहे. दोन्ही हात हे बाजूला, स्वतःबद्दल जागरूक व्हायचंय. थोडंसं अंतर पायातलं वाढवायचंय. छानपैकी दोन्ही हाताची मूठ बांधायची आणि मूठ बांधताना स्वतःचं बळ अनुभवायचंय. श्वास घ्या, लांब करा पाठीचा कणा, पाणी दोन्ही पाय हे जमिनीवर घट्ट रुतलेले आणि श्वास सोडताना तोंडाने तोंडाचा हा करत आपल्याला खाली यायचंय. गुडघे हे आपल्या अंगठ्याच्या रेषेत असतील. खुर्चीवर बसल्याप्रमाणे ही कृती आहे. श्वास घ्या, स्वतःला रिलीज करा. राग, तणाव, क्रोध सगळं आपल्याला शरीरापासून फेकून द्यायचंय. मी साईडने दाखवते, तुम्हाला लक्षात येईल. चुकीच्या पद्धतीने करू नका. गुडघे हे समोर नाही तर तुमचं कंबर आणि तुमचे नितंब हे मागे हवेत. श्वास घ्यायचा आहे. तर असं आहे हे हा श्वसन. अगदी पायाची शक्ती आणि तुम्हाला रिलीज करणारं तुमचं ताण तणाव आणि तुमच्या सगळ्या तुम गोष्टी ज्या तुम्हाला त्रास देतात त्या देऊन टाकायच्या आहेत. आणि हे हा श्वसन तुम्हाला कसं वाटलेलं आहे ते मला सांगा नक्की.